नमस्ते, Pragati's kitchen and Recipes तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी मार्केटसारखे लागणारे टेस्टी टेस्टी असे मोमोज घरी तयार करणार आहोत. अगदी घरगुती साहित्य वापरून तुमच्याकडे ज्या पण भाज्या असतील त्या तुम्ही वापरा आणि अशा प्रकारे मोमोज बनवा. अगदी मार्केटसारखे टेस्टी आणि तुमच्या मुलांना पण खूप आवडते. इथे मी पत्ताकोबी घेतलेला आहे, अगदी बारीक असा मी चिरून घेतला की तुम्ही त्याला किसूनही घेऊ शकतात. असं बारीक किसून घ्यायचं आपल्याला. साधारण मी इथे एक मोठा असा कांदा घेतलेला आहे पत्ताकोबी, तुम्ही तुमच्या हिशोबाने क्वांटिटी कमी जास्त करू शकतात. इथे मी दोन ते तीन शिमला मिरची घेतली, लहान, स्वच्छ धुवून मी याला बारीक अशी चॉप करून घेतलेली आहे. गाजर घेतलेला आहे मी किसून आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि आपण याच्यामध्ये तडक्याकरता फोडणीकरता आपण याच्यात घेणार आहे अद्रक, असे हे पण मी छान अगदी बारीक चॉप करून घेतलेलं आहे. क लसूण घेतलेला आहे. लसूण आणि अद्रक हे याच्यामध्ये टाकावंच लागतं, त्याशिवाय आपल्याला चायनीजची टेस्ट याच्यामध्ये येणार नाही. आणि काळी मिरी तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाकू शकता. आता आपण नेक्स्ट प्रोसेस करूया. आता आपण गॅसवर कढई ठेवायची आहे. कढई छान तापली की त्यामध्ये आपण टाकणार आहोत एक ते दीड पळी तेल किंवा एक ते दीड चमचा तेल. जास्त पण तुम्ही तेल टाकू नका, कमी टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आता आपल्याला फक्त याच्यामधलं मॉइश्चर काढण्याकरता याला आपल्याला थोडंसं गरम करायचं आहे, याच्यामध्ये फ्राय करायचं आहे. म्हणजे आपले जे पण भाज्या आहेत, पत्ताकोबी, शिमला मिरची, गाजर, याच्यातलं जे पाण्याचं थोडंफार क्रम प्रमाण असतं ना, ते आपल्याला मॉइश्चर याच्यातलं कमी करायचं, म्हणून आपण थोडंसं याला सॉटे करून घेणार आहे. बाकी याला जास्त शिजवायची गरज नाही आहे, कारण की चायनीजमध्ये थोडंसं हे कच्चं पक्कं राहतं तेव्हा ते छान लागतं टेस्टला. आता आपण तेल छान गरम झाल्यावरती याच्यात टाकणार आहोत जिरं. म्हणजे जिरं मी थोडंसं असं बारीक भाजून असं शे शेकून घेतलेलं आहे आणि त्याला थोडंसं वाटून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्याला. त्यानंतर आपण टाकणार आहोत लसूण बारीक चॉप केलेला. गॅसची फ्लेम तुम्ही लोच ठेवा, म्हणजे जास्त आपल्याला याला लाल वगैरे करायचं नाही आहे, फक्त त्याला आपण थोडंसं शेकून घ्यायचं आहे. म्हणून आपण गॅसची फ्लेम लोवरतीच करायची आहे. आणि मग त्या लोवरती करून आपल्याला हे सगळे मसाले आणि हे सगळे भाज्या आपल्याला याच्यात फ्राय करायच्या आहे. आता आपण एक एक करून सगळ्या भाज्या टाकूया. शिमला मिरची, पत्ताकोबी आणि गाजर. आता आपण याच्यात टाकूया गाजर, मग टाकूया आपण याच्यामध्ये पत्ताकोबी बारीक किसलेलं, आणि याच्यामध्ये मी टाकणार आहे एक कांदा बारीक चिरून, तो तुम्हाला दाखवायला मी विसरली, त्यामुळे तुम्ही एक कांदाही टाकू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये बाकीच्या भाज्या ॲड करू शकतात. कांदा पण तुम्ही वाटेल तर टाका, नाहीतर तुम्ही स्किपही करू शकता. इथे मी एकच टाकलेला आहे. आता आपल्याला याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यातलं फक्त याला आपल्याला शिजवायचं नाही आहे, फक्त याच्यातलं पाणी आहे ना ते रिलीज होईस तोपर्यंत आपल्याला फक्त याला फ्राय करायचं आहे. म्हणजे एक ते दोन मिनिटापर्यंत आपल्याला याला शेकून घ्यायचं आहे व्यवस्थित. गॅसची फ्लेम आपण इथे आता मीडियम करायची आणि आपल्याला एकसारखं याला हलवत राहायचं आहे.
बघा छान कलर आलेला आहे. वेगवेगळ्या भाज्या, पत्ताकोबी, गाजर टाकल्यामुळे याला छान कलर पण आलेला आहे. अगदी मस्त दिसते आणि टेस्टला तर खूपच छान लागतात हे. आपण बाहेर स्ट्रीट फूडवर खातोच मोमोज वगैरे, तर तुम्ही ही रेसिपी घरी ट्राय करून बघा, खूप छान लागते आणि एकदम अगदी सोपे आहे बनवायला, काही जास्त वेळ लागत नाही. सगळी तयारी तुम्ही जर करून ठेवली ना तर अगदी झटपट बनते. आता आपल्याला हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि एक ते दोन मिनटापर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी मी एखा एक दीड मिनटापर्यंत याला छान सॉटे करून घेतलेलं आहे. आता आपण टाकायचं आहे काळी मिरी जी आपण बारीक कुटून घेतलेली आहे ना ती, ही पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर आपण याच्यात टाकायचं आहे विनेगर एक चमचा. आपल्याला छान बाहेरची टेस्ट येण्याकरता आपण ही विनेगर आणि सोया सॉस टाकणार आहे, याच्यामुळे छान याला चायनीजसारखा टेस्ट येईल. आणि इथे मी सोया सॉस पण टाकते एक चमचा. आणि इथे थोडंसं आपण टाकणार आहोत अजिनोमोटो, हे पण तुम्ही लागेल तर स्किप करू शकता, पण याच्यामुळे आपल्याला छान चायनीजसारखी टेस्ट येणार आहे. आपल्याला जर मार्केटसारखे हवे असतील ना तर आपण त्याप्रमाणे असं टाकू शकतो. आणि कधीतरी खायला काही हरकत नाही, आपण नेहमी तर नाही खात अजिनोमोटो टाकलेले. मा मार्केटमध्ये तर खूप जास्त प्रमाणात वापरतात, आपण इथे मी कमी प्रमाणात टाकलेलं आहे, तुम्ही स्किपही करू शकता, पण ते टाकल्यामुळे ना त्याला छान टेस्ट येणार आहे. हे बघा, आता आपण छान एकदा अजून एखाद मिनटं याला मिक्स करून घेणार आहोत. आता आपण याच्यात टाकणार आहोत सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ, तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाकू शकतात. बस, that's it. आता आपल्याला हे एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजून एखाद मिनिट आपल्याला याला हलवत राहायचं आहे. म्हणजे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. याला आपल्याला जसं शिजवायचं नाही आहे, याला फक्त आपण याच्यातलं मॉइश्चर रिलीज करण्याकरता थोडंसं आपल्याला याला शिजवायचं होतं, म्हणून मी याला फक्त थोडं सॉटे करून घेतलेलं आहे. तुम्ही पण अशा प्रकारेच नक्की स्टफिंग बनवा, खूप छान लागते. हे बघा, आता आपली स्टफिंग तयार झालेली आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड होऊ देऊया. तुम्ही लागेल तुमच्यासाठी ते तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर टाकू शकतात किंवा स्किपही करू शकतात. परत आपण मिक्स करून घेऊया. बस, that's it. आता आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. बघा, आता आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे, तोपर्यंत आपण मोमोसाठी लागणारा डो तयार करून घ्यायचा आहे. आता डोसाठी इथे मी एक कप मैदा घेतलेला आहे. त्यानंतर आपण याच्यात टाकणार आहोत चवीपुरतं मीठ. तुम्ही तुमच्या स्टफिंगच्या क्वांटिटीनुसार वाढवू शकता किंवा स्टफिंग तुम्ही ही फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. तुम्हाला जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही डो मळून त्याचे अगदी ताजे मोमोज बनवू शकतात.
त्यानंतर आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. तेलामुळे ना आपले अगदी ते वरचे पाते आहेत ना एकदम सॉफ्ट बनतील, त्याच्यामुळे तेल थोडंसं टाकायचं आहे एक चमचा. आणि आता आपल्याला याला थंडगार पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही फ्रीजचं पाणी घेतलं तरी चालेल किंवा माठातलं थंड पाणी असतं ना त्यामध्ये आपल्याला मळायचं आहे. त्याच्यामुळे आपले हे जे पाते आहेत ना अगदी जेव्हा आपण मोमोज बनवू ना त्यानंतर ते स्टीम केल्यानंतर अगदी ते ट्रान्सपरंट दिसतील, त्याच्यामुळे आपल्याला हे थंड पाण्यात मळून घ्यायचं आहे. आणि कन्सिस्टन्सी तुम्हाला जास्त पातळपणे जास्त घट्टपणे अगदी मिडियम कन्स कन्सिस्टन्सीला आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी डो बनवून घेतलेला आहे, जास्त घट्टपणे आणि जास्त पातळपणे. आता आपल्याला याला दहा ते पंधरा मिनिटांकरता रेस्टवर ठेवायचं आहे. आता आम्हाला छान असं झाकून ठेवायचं आहे दहा ते पंधरा मिनिटांकरता. तोपर्यंत आपण मोमोसाठी लागणारी चटणी तयार करून घेऊया. चटणीकरता इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या काश्मीरी लाल मिरच असते ना ती घेतलेली आहे मी. जरा फिक्की पण असते आणि याच्याने कलर पण छान येईल. तर इथे मी चार ते पाच काश्मीरी लाल मिर्च घेतलेल्या आहेत आणि एक मी तिखट मिरची घेतलेली आहे. अशा प्रकारे म्हणजे आपल्या या चटणीला छान तिखट असा टेस्ट पण येईल. तर ह्या मी एक तास अगोदर पाण्यामध्ये भिजत टाकलेल्या होत्या. आता आपण इथे कढई ठेवायची आहे. इथे आपण आपण टाकूया पाणी. इथे मी साधारण एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे टोमॅटो. इथे मी टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे मी साधारण तीन टमाटे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकता. हे बघा, मोठ्या मोठ्या साईजचे आहेत, त्यांना मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर आपण इथे टाकणार आहोत अद्रकचा तुकडा एक इंचभर, लसूण टाकायचा आहे आपल्याला पाच ते सात कळ्या. आणि आपण ज्या मिरच्या आता भिजून घेतलेल्या आहेत ना ते आपल्याला याच्यात टाकून द्यायचे आहे. हे सगळं आपल्याला छान झाकण झाकून उकळून घ्यायचं आहे. झाकण झाकून आपण याला पाच मिनटापर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, पाच ते दहा मिनटं झालेले. आता आपण याच्यावरचं जे साल आहे ना टोमॅटोवरचं ते काढून घ्यायचं आहे आपल्याला पूर्णपणे. म्हणजे सहज निघतं हे. हे बघा, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे मी सगळे काढून घेते. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि सर्व टोमॅटोवरचे मी आता इथे साल काढून घेते. आता आपण आपली पूर्ण चटणी याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि मस्त बारीक याला असं वाटून घ्यायचं आहे. पूर्ण टोमॅटो वगैरे, फक्त त्यातलं पाणी ना ते आपल्याला टाकायचं नाही आहे. फक्त आपल्याला टोमॅटो, मिरच्या, लसूण आणि अद्रक याच्यामध्ये काढून घेऊन मिक्सरमध्ये आणि आपण याला छान अगदी मिक्सरमध्ये बारीक अगदी ग्राइंड करून घेऊया. याच्यात थोडंसं आपण चवीपुरतं मीठ टाकूया. थोडीशी आपण याची टेस्ट वाढवण्याकरता आपण टाकणार आहोत साखर, कारण की आपल्या आपण याच्यामध्ये टोमॅटो घातले त्याच्यामुळे आपली चव बॅलन्स करण्याकरता आपल्याला इथे साखर घालायची. आता आपण हे अगदी छान बारीक वाटून घेऊया. बघा इथे आपली चटणी तयार झालेली आहे. अगदी मार्केटसारखी बनते तशीच बनलेली आहे ही. याच्यामध्ये बिलकुल मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे, फक्त टोमॅटोचं आणि त्याचंच त्याला पाणी सुटलेलं आहे. आता आपण याला चाळणीने गाळून घेऊया. आता इथे मी खाली एक बाउल घेतला ज्यावरती मी अशी चाळणी ठेवलेली आहे आणि आता आपण याच्यामध्ये आपली चटणी अशी छान गाळून घ्यायची. म्हणजे याच्यामध्ये जे आपण टोमॅटोमधल्या मिरचीमधल्या ज्या बिया असतील ना ते निघून जातील आणि अगदी मार्केटसारखी चटणी आपल्याला ही दिसेल आणि टेस्टला पण अगदी तशीच लागेल. ते पूर्णपणे मी गाळून घेते व्यवस्थित. हे बघा पूर्ण चटणी मी इथे अगदी छान अशी गाळून घेतलेली आहे आणि हे बघा अशा प्रकारे पूर्ण टोमॅटोमधले आणि मिरचीमधले ह्या बिया निघालेल्या आहेत. त्यामुळे हे पूर्ण आपल्याला छान असं गाळून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे ना आपल्याला अगदी मार्केटसारखीच टेस्ट लागेल ह्या चटणीला, जी आपल्याला मार्केटमध्ये भेटते ना चायनीज फूडच्या गाडीवरती, तशीच आपल्याला ही छान रेड चटणी लागेल. तुम्ही पाहू शकता हे बघा, हे बघा अगदी मार्केटसारखी आपली चटणी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी एकही याच्यामध्ये दाणा नाही आहे, छान दिसते ते. हे बघा मोमोसोबत खाण्याची चटणी आपली तयार झालेली आहे. याला आपल्याला शिजवायची वगैरे काही गरज नाही, कारण का आपण ऑलरेडी याला शिजवून घेतलेलं आहे टोमॅटो वगैरे. फक्त याला असं छान वाटून घेतली बारीक. आता आपली ही चटणी तयार आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेस करूया. हे बघा इथे आपलं पीठ आहे ना छान मुरलं गेलेलं आहे. आता आपण आपले मोमोज तयार करणार आहोत. हे बघा तुम्ही पाहू शकता. आता आपण याचे असे लहान लहान गोळे करून घेऊया, जेवढे आपल्याला ज्या साईजच्या आपल्याला बनवायचे आहेत ना तसे असे लहान लहान मी याचे गोळे तयार करून घेईल. हे बघा बाकीच्या पिठाचे मी गोळे बनवून घेतलेले आहे. बाकीचे पीठ आपल्याला असं इकडे झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते ना सुक कोरडं व्हायला नको म्हणून. तर आता आपण याचे लहान लहान पाते लाटून घेऊया. हे बघा थोडं थोडं पीठ लावायचं आपल्याला आणि आपल्याला असे पाते लाटून घ्यायचे आहेत. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. हे बघा अशा प्रकारे मी पाते लाटून घेतले आहे. तुम्ही पाहू शकता जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, म्हणजे आपले याच्यामध्ये स्टफिंगसुद्धा टाकल्यावरती हे आपले व्यवस्थित दिसायला पाहिजे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी इथे पाते लाटून घेतले. तुम्हाला मी आता मोमोज कसे बनवायचे ते दाखवते. आता आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिले याच्यामध्ये ना स्टफिंग भरून घ्यायचं आहे. एकदम जास्त पण नाही भरायचं आणि एकदम कमी पण नाही भरायचं. हे बघा अशा प्रकारे तुम्हाला मी दोन तीन पद्धत दाखवते. आता काय करायचं आहे आपल्याला, आपण जशी पारी बनवतो ना हे पाकळ्या, तशा प्रकारे आपल्याला अशा एका साईडला अशा पाकळ्या घेत जायच्या आहेत. हे बघा झाले ह्या. आणि त्यानंतर आपल्याला हा जो भाग आहे ना आपल्याला असा इथे फोल्ड करून घ्यायचा आहे, याला चिपकून घ्यायचा आहे.
व्यवस्थित पॅक चिपकवायचा म्हणजे सुटायला नको. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही याला असं मस्त छान आकार देऊ शकतात. आता तुम्हाला मी दुसरी पद्धत पण दाखवते. परत आपण त्यामध्ये स्टफिंग भरूया. खूप छान लागतात, अगदी मार्केटसारखेच आपले मोमोज तयार होतात. तर बाहेरून आणण्यापेक्षा तुम्ही घरीच तयार करा, खूप छान बनतील तुमचे मोमोज. मग आता काय करायचं आहे आपल्याला, हे जे दोन पंदे आहेत ना ते असे एकत्र चिपकून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आणि त्यानंतर हा जो भाग आहे ना तो पण आपल्याला असा चिपकून घ्यायचा आहे. हे बघा, हा पण आपला एक मोमोज तयार झाला. तुम्ही तुमच्या हव्या त्या आकारामध्ये तुम्ही यांना शेप देऊ शकतात. तर तुम्हाला मी तिसरी पद्धत पण दाखवते. आता आपण तुम्हाला तिसरी पण पद्धत बनवून दाखवते मी. हे बघा, असं स्टफिंग टाकायचं आपण आणि याला पूर्णपणे एका साईडून असे तयार करत जायचे, पाकळ्या पाडत जायच्या. आणि याला असं जॉईन करून द्यायचं. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे बनवून घेते. मग आपण याला स्टीम करायला ठेवूया. अगदी सोपी पद्धत आहे, काही जास्त वेळ लागत नाही. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे बनवून घेते. तुम्ही पाहू शकता अगदी छान आकार आलेला आहे. हे बघा, असे छान पाकळ्या पाडायच्या आहेत आणि अशा प्रकारे सगळे मोमोज मी बनवून घेते. हे बघा, अशा प्रकारे वेगवेगळ्या आकाराचे मी छान असे मोमोज तयार करून घेतलेले आहेत. पोटली आकाराचे पण केलेले आहेत. तुम्ही तुमच्या हव्या त्या आकारामध्ये याला बनवू शकता. आता आपण याला दहा ते पंधरा मिनिटाकरता स्टीम करायला ठेवायचं आहे. इथे मी चाळणीला तेल लावलं थोडंसं, म्हणजे चिपकू नये म्हणून. आणि आता आपण मी इथे एका साईडला कढई पण ठेवली होती स्टीम करायला, तर त्या कढईमध्ये मी याला स्टीम करायला ठेवणार आहे. आता आपण याला पंधरा मिनिटाकरता स्टीम करून घेऊया. याच्यावर झाकण ठेवूया आपण आणि याला पंधरा मिनिटाकरता आपण स्टीम करूया. दहा ते पंधरा मिनिटं झालेलं आहे. बघा, आपले मोमोज छान अगदी स्टीम झालेले आहे, तुम्ही पाहू शकतात. आता आपण याला प्लेटिंग करूया. हे बघा, तयार आहेत आपले मस्त छान अगदी असे मोमोज. अगदी मार्केटसारखा फील येण्याकरता मी असं तुम्हाला सर्व करून दाखवते आहे. किती मस्त छान ट्रान्सफर झालेले बघा, तुम्ही अगदी पाहू शकता, अगदी ट्रान्सफर दिसतंय ते ट्रान्सपरंट. अशा प्रकारेच तुम्ही पीठ मळा आहे आणि तुमचे मोमोज पण असेच छान बनतील.
आणि आपण केलेली चटणी आपण याच्यावरती सर्व करणार आहोत. अगदी मस्तपैकी आपण केलेली चटणी टोमॅटोची कशी छान कलर आलेला आहे आपण चटणीला. आणि आपण इथे टाकणार आहोत मेयोनीज. हे मेयोनीजसुद्धा मी घरीच केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी किती मस्त आलेली आहे बघा. याची पण रेसिपी मी माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे, ती तुम्ही नक्की बघा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि अशी छान मस्तपैकी चटणी लावून मोमोज तुम्ही ट्राय करा, नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि रेसिपी पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला माझी रेसिपी पूर्ण कळेल की कशी आहे. आणि मोमोजची पण रेसिपी, मेयोनीज पणची रेसिपी पण मी टाकणार आहे, ती पण तुम्ही नक्की बघा. आणि माझ्या रेसिपीला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.